नमस्कार मित्रांनो, ऐन निवडणुकीत गुलाबराव पाटील यांनी दिग्गज नेत्यांचा भूतकाळ सांगितला आहे. छगन भुजबळ भाजी विकायचे तर नारायण राणे कोंबडी विकायचे असे उदाहरण देत बाळासाहेबांनी अनेकांना मोठं केल्याचं वक्तव्य केलं आहे. गुलाबराव पाटलांच्या वक्तव्याने स्थानिक राजकारणात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान नाशिकच्या भगूर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थिती लावली. शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी गुलाबराव पाटील यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. दरम्यान ते म्हणाले, पहिल्यांदा बायको नवऱ्याकडे पैसे मागायची, आता नवरा बायकोकडे पैसे मागतो. ही निवडणूक शहर विकासाची आहे. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले, आता तर नगर विकास खाते आपल्याकडे आहे. नगर विकास खाते में माल है. मी मतदारसंघात बौद्ध विहार कामे केली आहे. सर्व समाजासाठी कामे केली. शिंदे साहेबांनी 350 कोटी रुपये मतदारसंघात दिले. तिकडे मुडकं भाजपचे, हात राष्ट्रवादीचे, कमर उबाठाचे, पाय मनसेचे. आपल्याकडे एक सरळ आहे, सरसगट शिवसेना आहे. त्यांचे लव्ह मॅरेज टिकेल का? रात्री 4 वाजेपर्यंत पक्षाचा सरकारचं काम करणारा मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे आहे. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले, मला अजित पवारांनी विचारले, विधानसभा निवडणुकीच्या वेळी मी भगूरला जाऊ का? मी सांगितले जावा. पाणी पुरवठा योजनेचे घोषणा केली. शहाण्यासारखे वागावे, दुसऱ्याचे पोर आपले सांगू नये. आम्हाला तर गद्दार खोके काय काय ऐकावे लागले, हे निवडून येणार नाही असे म्हणत होते, पण आम्ही निवडून आलो आणि मंत्रीही झालो असं देखील ते म्हणाले. एकंदरीतच गुलाबराव पाटील यांनी मंत्री भुजबळ यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.